आणि आता बातमी आहे मुंबई महानगरपालिकेसंदर्भात. मुंबई महानगरपालिकेत तब्बल 52,221 पदं रिक्त आहेत. 1 लाख कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण आलाय. मुंबई शहराला पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या मुंबई महापालिकेत विविध विभागांमध्ये 52,221 पदं रिक्त असल्याची माहिती उघड झाली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, मुंबई महापालिकेत तब्बल 52,000पेक्षा जास्त पदं रिक्त आहेत, त्यामुळे आता अतिरिक्त जो कामांचा ताण आहे तो आता वाढलेला पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर मुंबई शहराला पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या मुंबई महापालिकेत विविध विभागांमध्ये 52,221 पदे रिक्त असल्याची माहिती उघड झाली आहे. मुंबई महापालिकेचा कारभार चालवण्यासाठी 1,45,000 कर्मचाऱ्यांची गरज असताना सध्या स्थितीत फक्त 1 लाख कर्मचारी कामाचा अतिरिक्त ताण सहन करून कर्तव्य पार पडत आहेत. महापालिकेतून सन 2024-25 मध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण येणार असून रिक्त पदे तात्काळ भरण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. याशिवाय ही पदे भरण्यावर असलेल्या बंदीचीही चौकशी करावी असा सूर जो आहे तो विरोधकांनी लावला आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.